शुभ सकाळ मंडळी. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता वाजलेले आहे सकाळचे 6 वाजलेले आहेत, 5:45. तर सकाळचा टाईम आहे, उठून गेलेली आहे मी, पण थोडा वेळ थोडंसं रेस्ट करेल, 10-15 मिनटं शांत बसते आणि मग त्याच्यानंतर सगळ्या कामांना सुरुवात होईल माझी. पण सकाळी सकाळी आता गरमीचे दिवस आहे, तर सकाळी सकाळी बाहेर इतकं छान असं वातावरण असतं थंडगार, तर खूप छान वाटतं असं गॅलरीत बसल्यावर आणि खूप मस्त थंड वाटतं. तर मग थोडंसं रिलॅक्स व्हायचं, मग त्याच्यानंतर कामं तर आपल्याला दिवसभराची आहेतच. त्याच्यानंतर आता वाजलेले आहेत 7, तर मग आता गरम पाणी पिणार आहे मी, इथे करून घेत आहे गरम पाणी आणि साईडला चहा वगैरे बनवायला ठेवलेली आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये चहा सकाळीच अगदी लवकर प्यायची, थंडी टाईम असतो त्या टायमालाच, नाही तर मग उशीर झाला तर आम्ही चहाच नाही बनवत. तर मग गरम पाणी वगैरे आज सगळ्यात आधी पिऊन घेणार आहे. माझं हे रुटीन आहे. सकाळी उठल्यावर थोडाफार छोटा मोठा योगा वगैरे करून घेते, थोडा वेळ रिलॅक्स करते, त्याच्यानंतर पाणी गरम करते आणि ते पाणी मी इथे पिऊन घेत आहे. चिया सीड्स वगैरे टाकून प्यायचं, गरमीचं पोटामध्ये थंडक असते, तर ते पिऊन घेतलेलं आहे आणि लगेच थोडेफार भांडे होते.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. तर आज आहे शनिवार. तर चला आजचं रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. सकाळीच चालू झालेलं आहे, पण मी इतकं काही आधीपासून नाही घेतलं, पण तुम्हाला दाखवलं की सकाळी उठल्यावर मी आधी काय करते ते. ब्रश वगैरे झाला, बाकी सगळं आवरून झालं. त्याच्यानंतर मग गरम पाणी वगैरे पिलं. मग त्याच्यानंतर आता मग आंघोळ वगैरे करून झालेली आहे. सगळ्यांच्या आंघोळी चालल्या आहेत, वाजत आलेले आहेत, 8:45 झालेले आहेत आता. तर आता पुढची कामं वगैरे करते. पाणी चालू आहे अजूनपर्यंत, पण अजून कपडे धुवायची बाकी आहेत. तर आता आहे व्हॅकेशन, तर त्याच्यामुळे सगळं स्लो चाललेलं आहे. यश आमचा, त्याने सुद्धा आताच आंघोळ केलेली आहे. तर चला आता पुढची काय काय कामं होतात हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे डेली व्लॉगचे, रुटीनचे. तुम्हाला डेली व्लॉग रुटीन जास्त बघायला आवडतं की फक्त रेसिपी आवडतं हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर चला न जास्त बोलता चला पुढची कामं वगैरे करूया. तर चला तर चहाची वगैरे भांडी पडलेली आहेत ती सगळी इथे भांडी वगैरे पडलेली आहेत ते घासून घेते मी चहाची. चहा वगैरे पिला गेला, भांडी तशीच होती, भांडी वगैरे घासून घेते चहाची.
मला दिसतच नसेल ना.
तर चला, सकाळच्या कामांना सुरुवात झालेलीच आहे. तर हे बघा, आता जी भांडे निघाली चहाची वगैरे ती सगळी धुवून घेत आहे. भांडे तर चालूच असतात, थोडे थोडे तर कामं आवरतच राहावं लागतं, नाही तर मग खूप पसारा होतो. तर स्वच्छ अशी धुवून घेतली. किचन वटा उठल्यावर आधी सगळ्यात आधी मी स्वच्छ करत असते, त्याच्यानंतर पुढची कामं करत असते. तर आज पलक घरी आहे, तर त्याच्यामुळे ती झाडू पोछा वगैरे करून घेत आहे, सगळं ती हॉलचं पुसपास वगैरे. तर मी म्हटलं आज मग टाईम आहे तर थोडंसं देवारा वगैरे स्वच्छ करूया. देवाऱ्याचं सगळं व्यवस्थित आवरून घेते मी इथे आणि सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवणार आहे. देवाऱ्याजवळचं सामान जे देवाला पूजेला लागतं ते मी त्याच ठिकाणी आजूबाजूला इथे टोपलीमध्ये ठेवत असते आणि एक स्टँड आहे खाली, त्याच्यावर सगळे कुंकवाच्या डबी वगैरे सगळं तिथेच असतं माझं. म्हणजे आपल्या पिरियडचा टाईम वगैरे असला की हात वगैरे पण लागत नाही, ऑइल होई असतं तिथे, सगळंच असतं. तर अशा पद्धतीने मी इथे सगळं आवरून घेत आहे. तर सगळं आवरून ठेवते आणि देवारा वगैरे आज मी स्वच्छ धुवून घेणार आहे. त्याला काही घाण महिन्यातून एकदा हे रुटीन ठेवायचं की देवारा वगैरे स्वच्छ असं क्लीन करून घ्यायचा, धुवून घ्यायचा त्याला. तर इथे हे बघा, हे मोरपीस होतं, तर ते खालची दांडी त्याचे खूप मोठं होतं, तुटलेलं होतं, तर त्याला मी तोडून घेतली दांडी आणि तिथे फोटोजवळ अशी लावून घेतलेली आहे. तर तिथलं सगळं झाडझूड वगैरे जाळ वगैरे काढून घेते. तसं तर आवरतच असते, काही नव्हतं, थोडीफार धूळ होती तिथं उडतच असते डेली, आपण कितीही क्लिनिंग केली ना तरी हे उडतं. आणि आज सॅटरडे आहे, तर म्हटलं चला आज देवारा वगैरे स्वच्छ धुवून घ्यावा आणि धुतलं ना तर अगदी छान असं फ्रेश वाटणार आहे. अशा पद्धतीने एक एक काम वगैरे आपण जर करत असलो ना तर आपले कामही कमी होतात आणि घरही स्वच्छ आणि ऑर्गनाईज राहतं कायमच. तर जेव्हा दिसेल तेव्हा जो एरिया आपल्याला जे सेक्शन आवरायचं आहे ते आवरून घ्यायचं कधी पण, म्हणजे ते अगदी स्वच्छ आणि नीटनेटकं दिसतं. तर त्याच्यानंतर मग आपण डीप क्लिनिंग वगैरे करतो तर त्या दिवशी आपल्याला जास्त प्रॉब्लेम येत नाही की कारण स्वच्छता असते. तर हप्त्यातून एकदा असं मी सगळं करत असते. डेली जर जमलं तर थोडा टाईम असला दुपारच्या टायमाला तर थोडा रेस्टच करते, म्हणून मग काही होत नाही. पण सॅटरडेला मी नक्की काही ना काही साफसफाई, जाळं वगैरे जळमटं सगळं काढून घेत असते. तर हा सकाळपासूनचा माझा 6 वाजेपासूनचा हा रुटीन आहे, तुमच्यासोबत शेअर करत आहे मी. हे बघा, स्वच्छ असा घासून पुसून घेतलेला आहे देवारा आणि खूप छान दिसतो आहे आता. असं ब्रशने वगैरे सगळं चिकट वगैरे होऊन जातं, जास्त त्याला धुत नाही मी, कारण धुतला की लाकडाचं वगैरे आहे मधून, वरून सिल्वर आहे त्याच्यामुळे मग खराब होतो. तो धुवून वाळत ठेवलेला आहे. त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवून घेत आहे मी इथे. पाणी वगैरे चालू आहे, आता अजून 9:30 होत आलेले आहेत. पाणी होतं म्हणून म्हटलं चला फटाफट कपडे वगैरे धुवून घ्यावे, कारण कपडे धुण्यासाठी खूप टाईम लागतो. तर त्याच्यानंतर देवारा वगैरे सुकला, फॅन वगैरे लावून दिला होता, तर तो सुकून गेला आहे. गॅलरीत वगैरे काही इतकी हवा नव्हती आज सकाळी, तर फॅन खाली ठेवला तर छानपैकी सुकलेला आहे. पुसून घेतला मस्त, पेपर वगैरे ठेवून घेतलेलं आहे आणि वरून सगळं ऑर्गनाईज करून घेतलेलं आहे. तर देवांची पूजा वगैरे सुद्धा करून घेतलेली आहे. पण यशला म्हटलं थोडंसं शूट घे. तर आज छान अशी फुलं भेटली होती, सगळी मी इथे ठेवलेली आहेत. आज संकष्टी चतुर्थी आहे, तर त्यानिमित्ताने सुद्धा छान अशी पूजा वगैरे करून घेतली. तशी डेलीच होते, यश वगैरे करत असतो. आता त्याला व्हॅकेशन आहे, तर समर व्हॅकेशन चालू झालेलं आहे. तर अशा पद्धतीने छान अशी पूजा करून झालेली आहे माझी.
तर हे बघा, देवपूजा वगैरे करून झालेली आहे. तर अगदी मस्त आणि छान वाटतंय आज, असं प्रसन्न वाटतंय. हे बघा, मस्त अशी पूजासुद्धा करून घेतलेली आहे. सगळं अरेंजमेंट करून घेतलं. छोटं का असेना पण आपलं देवघर अगदी छान आणि सुशोभित असं करायचं, म्हणजे अगदी त्याला स्वच्छ आणि क्लीन जरा धुतलं ना, हे बघा वॉश केलं तरी किती सुंदर दिसतंय ते. नुसतं वॉश केल्यानेच इतकं छान दिसायला लागलं आहे त्याचा लुक. तर अगदी छान अशी देवपूजासुद्धा करून झालेली आहे. आज संकष्टी चतुर्थी आहे, तर त्यानिमित्तानेच हे बघा, तसं नाही पण महिन्यातून एकदा तर करत असते मी. तर अशी देवपूजा माझी करून झालेली आहे मस्तपैकी. फुलंसुद्धा छान भेटलेले होते आज, तर ते मी ठेवलेले आहेत इथे. तर चला, कामं वगैरे आता आवरून झालेली आहेत. आज पलकला हॉलिडे होता म्हणून तिने थोडंफार कामं आवरलेले आहे, म्हणजे पोछा वगैरे, तर ते काम काही मी तुम्हाला दाखवलं नाही. तर सकाळचं इतकं बिझी रुटीन असतं माझं. तर चला आता हे देवपूजा वगैरे करून झालेली आहे, 10 वाजलेले आहेत. तर बघूया पुढचे कामं. आणि हे सगळं आता इथे पसारा पडला आहे, हे सगळं आवरून घेते मी आता. म्हणजे काही काम केलं तर त्याच्यामागे पसारा होत असतो, तो आवरावा लागतो. चला तर आवरून घेते मी आता. छान अशी पूजा झालेली आहे आणि मन अगदी प्रसन्न झालं. खूप बोर झाली होती मी, तर आता बरं वाटलं पूजा वगैरे केली तर मस्त. तर चला आता बघूया पुढचं काय काय होतं, त्याचे व्हिडिओ पूर्ण बघा. कामं वगैरे आवरून झालेली आहेत आणि म्हटलं छानपैकी थालीपीठाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. खूप टेस्टी लागतं आणि बिना भाजणीचं थालीपीठ कसं बनवायचं हेही तुम्हाला माहीत पडेल आणि तुम्ही बनवतही असाल, पण मी माझ्या पद्धतीने कसे बनवते हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि मस्तपैकी कांद्याच्या पातीचं थालीपीठ आपण बनवणार आहोत. कांद्याच्या पातीचं थालीपीठ तेही बिना भाजणीचं. तर चला बघून घेऊया कसं बनवायचं आहे ते. इथे कांद्याची पात कट करून मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथे गाळणीत काढलेली आहे. तर आपल्याला इथे पिठं लागणार आहेत. आपण बिना भाजणीचे थालीपीठ बनवत आहोत, त्याच्यासाठी आपल्याला इथे ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, हे तांदळाचं पीठ, हे ज्वारीचं, गव्हाचं आणि चण्याचं पीठ इथे मी घेतलेलं आहे. तुम्ही याच्यात अजून बाजरीचं पीठ ॲड करा, म्हणजे खूप टेस्टी लागेल. माझं बाजरीचं पीठ कालच संपलेलं आहे म्हणून मी इतकेच टाकणार आहे, पण तरीसुद्धा अगदी टेस्टी लागतात. तर चला एक एक वाटी सगळे पीठ मी इथे घेऊन घेतलेले आहेत.
हे सगळे पीठ आपण याच्यात टाकून घेऊया. एक एक वाटी सगळे पीठ आपल्याला घ्यायचे आहेत जे आपल्या घरामध्ये आहे. तर इथे सगळे पीठ मी इथे टाकून घेतलेले आहेत, एक एक वाटी घेतलेला आहे आपण. आता याच्यात आपण ही कांद्याची पात टाकून घेऊया, कापून धुवून घेतलेली आहे मी. मोठी वाटी भरून कांद्याची पात इथे बारीक कट करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. याच्यात आपल्याला 1 चमचा इथे अजवाइन टाकून घ्यायचं आहे, 1 चमचा जिरा पावडर, चमचा आमचूर पावडर. अगदी कमी साहित्यामध्ये खूप टेस्टी असं थालीपीठ तयार होणार आहे आपलं. 1 चमचा इथे हळद टाकली आहे, लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे 1 ते 1.5 चमचा. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार कमी जास्त करा. 2 चमचे इथे मी धना पावडर टाकून घेणार आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होतो. सकाळी तुम्ही नाश्त्यालाही बनवू शकता, लंचमध्ये बनवू शकता, डिनरमध्ये बनवू शकता. मग कोणाला लंच बॉक्समध्ये पॅक करायचे असतील तरीसुद्धा एनी टाईम तुम्ही बनवू शकता आणि खूप झटपट तयार होतात. तर हे बघा, आता याच्यात पाणी टाकून आपल्याला इथे पीठ भिजून घ्यायचं आहे. ते अगदी मस्तपैकी पाणी टाकून आपल्याला हे याची कन्सिस्टन्सी अगदी छान करून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे मला 2 ग्लास पाणी लागलेलं आहे. तुम्ही जर कपड्यावर थापणार असेल तर थोडंसं याला 1 ते 1.5 ग्लास पाणी घ्या, थोडं घट्टसं ठेवायचं. तर आता हे सगळं छान मिक्स झालेलं आहे.
आता इथे तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. थोडंसं असं पाणी घ्यायचं. मी तव्यामध्येच त्याला थापून घेणार आहे मीडियम साईजचे, आणि असा गोळा घ्यायचा. हे बघा, असं ठेवला तेल टाकल्यावर थोडा परत पाण्यात हात बुडवायचा आणि असं थापून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण तव्यामध्ये असं थापून घ्यायचं. लहान मोठा तुम्ही कोणत्याही साईजचा बनवू शकता. तर हे बघा, हा असा थापून झालाय. याला होल करून घ्यायचे, ओला हात करायचा आणि मग होल करायचा. छानपैकी मीडियम फ्लेमवर आता याला खालच्या साईडने मस्त क्रिस्पी होऊ द्यायचा, नंतर पलटूया. वरून थोडंसं इथे तेल टाकून घेते मी आणि याला आपण पलटून घेऊया. हे बघा, मस्त असं क्रिस्पी झालेलं आहे. आता ह्या साईडने सुद्धा छानपैकी क्रिस्पी होऊ द्यायचं, थोडं प्रेस करायचं आणि मीडियम फ्लेमवर छानपैकी याला भाजून घेऊया.
तर हे बघा, छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. दोघी साईडने अगदी मस्त झालेलं आहे आणि शिजलं सुद्धा आहे ते. तर आपण काढून घेऊया. तर हे बघा, मस्त असं आपलं कांद्याच्या पातीचं थालीपीठ तयार आहे. तुम्ही याला दहीसोबत खाऊ शकता किंवा मग नाश्त्यामध्ये, लंचमध्ये, एनी टाईम तुम्ही याला खाऊ शकता. अगदी पोटभरीचं आहे, मस्त बनतं आणि खूप टेस्टी लागतं. तुम्ही सुद्धा तुमच्या किचनमध्ये नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. तर इंस्टाग्रामसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता, त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर आता मी ह्याच प्रकारे सगळे थालीपीठ इथे छानपैकी बनवून घेते, मस्त लागतं टेस्ट. तर आजचा हा दुपारपर्यंत असा व्लॉग होता. तुम्हाला कसं वाटलं सकाळपासून तर दुपारपर्यंत? आता वाजलेले आहेत 12:30. तर हे माझं रुटीन होतं. तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा, आवडलं की नाही आवडलं.